नमस्कार, MANDESH SHIVARमध्ये आपले स्वागत. दिपकआबा कामाचा माणूस, आमदार शहाजी बापू पाटील यांचा विकास निधी कागदावरच. आबांना आमदार करण्याचा निर्णय जनतेनेच घेतला आहे. दिपकआबा साळुंखे पाटील होणाऱ्या विधानसभेचे आमदार होतील. भोपसेवाडीचे पांडुरंग बंडगर यांना विश्वास. होऊ घातलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगोला विधानसभेचे आमदार म्हणून कोण नेतृत्व करणार या संदर्भातील चर्चांना ऊत आला असून तालुक्यातील नेते मंडळींच्या समर्थकांमध्ये समाजमाध्यमांवर चर्चा आणि वादविवादाच्या फैरी झडत आहेत. याच पार्श्वभूमीवर भोपसेवाडीचे युवा कार्यकर्ते पांडुरंग बंडगर यांनी दिपकआबा साळुंखे पाटील हेच सांगोला विधानसभेचे आमदार होतील असा विश्वास MANDESH SHIVARशी बोलताना व्यक्त केला आहे. नमस्कार, MANDESH SHIVAR YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
तर मला सांगा, सांगोला विधानसभेला अवघे काही दिवस बाकी असताना आणि सांगोला विधानसभेचं वा राजकीय वातावरण गरम होत चाललेलं असताना दिपकआबा साळुंखे पाटील आणि आमदार शहाजी बापू पाटील यांची राजकीय मैत्री आजही अबाधित असताना तुम्हाला काय वाटतं की सांगोला तालुक्याचा भावी आमदार कोण असावा?
होय. आबा, दिपकआबा असणार.
दिपकआबा साळुंखे पाटील येणाऱ्या विधानसभेचे भावी आमदार असावेत असं तुम्हाला का वाटतं?
मला एकट्यालाच नाही, संपूर्ण जनतेला वाटतंय आबाच आमदार व्हावा आणि होणार शंभर टक्के.
आबा आमदार होत असताना ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील हे जे विद्यमान आमदार आहेत ते माघार घेणार का किंवा ते शांत राहणार का, ते आबांना पाठिंबा देणार का?
नाही, त्या आबाला तो पाठिंबा देणं भागच पडेल बापूला, कारण देणारच. कारण बापूने जे कामं केलेत त्याचं काही हेच नाही, फक्त कागदोपत्रीच बापूने कामं केलेत. हजार कोटी निधी आणला, पाचशे कोटी निधी आणला, ते फक्त कागदपत्रीच निधी आहे. काम तर प्रत्यक्षात कुठंच नाही. इथं रोडला हजार कोटी वापरला, इथं पाचशे कोटी वापरला बोलतात, आणि आहे तसंच जसंच्या तसंच खड्डे आहेत. त्यामुळे फक्त आबाशिवाय पर्याय नाही आपल्या सांगोला तालुक्यात.
म्हणजे ॲडव्होकेट
आबा ही निवडून येणार शंभर टक्के.
आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी आणलेला निधी हा फक्त कागदोपत्री आहे.
फक्त कागदोपत्री, कुठले रोड केले नाहीत, वाड्या वस्तीवर कवा येत नाहीत. ज्या वाड्या वस्तीवरचे रोड आहेत ते आहे तसेच पडलेले, मुर्मीकरण साधं केलेलं नाही.
आज तुमच्या गावामध्ये बापूंच्या निधीतून काही कामं झालं आहे असं वाटत नाही का?
एक रुपयाचं काम झालं नाही आमच्यात. जे आमचा बोपशेवाडी थोडा एक रोड आहे छोटासा, एक दोन किलोमीटरचा, ते रोडही झालं केलेला नाही. बापू आला निवडून आल्यापासून बापून फिरकला सुद्धा नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये दिपकआबा साळुंके पाटील आणि शहाजी बापू पाटील यांची राजकीय मैत्री आहे.
मैत्री जरी असले तर आबा उभारणार, आबा शंभर टक्के येणार, कारण आबाचं काम बोलतंय. आबाला जरी एक जरी फोन कोणी बारक्याने जरी लावलं कोणी तरी आबा फोन अहोरात्र किती वेळ रात्र असो, एक वाजो दोन वाजो, आबा फोन उचलतेत, कामाला तिथं हजर राहतात. कोणाच्या शेतात असू द्या, कोणाचे डेपो असू द्या, काय असू द्या, आबा लगेच दोन मिनिटात काम सोडवतात आणि काम जाग्यावर काम.
म्हणजे आबा कामाचा माणूस.
काम गेलेला माणूस बिगर कामाचा माघारी येत नाही. कारण मी बापूच्या ऑफिसला दोन वेळा गेलतो, माझं छोटंसं काम होतं, एक सही पाहिजे होते मला. दोनदा मला बोलले त्यांचे ते जे इथं बसणारे कोण जे आहेत, दोनदा म्हणले आज नाही उद्या आहे. उद्या गेलो, उद्या म्हणले परवा आहे, आज नाही. असं म्हणजे आबाबशी नाही. आबाबशी जर गेलं तर जरी आबा नसेल तरी दुसऱ्या दिवशी आले का विचारते ते कोण आले, ते त्यांचं काय झालं, त्यांना बोलवा, आलोय मी. लगे आलं का काम चालू आणि झटक्यात काम. तर
दिपकआबा साळुंके पाटील यांच्यासारखी कामाची हतोटी आमदार शहाजी बापू पाटील यां जमणार नाही.
कधीच नाही जमणार. आबा एवढं काम कोणच करत नाही आणि जमणारही नाही. आबा रोज जनतेत असतो, रोज वाड्या वस्तीवर सगळीकडे आबा फिरतोय. हे निवडून आल्यापासून कवा वाडी वस्ती माहीत गावात बी आले नाहीत कधी. आबांचं कसं आहे, रोज काम, काम एके काम,
म्हणजे शहाजी बापू पाटलांचा निधी फक्त कागदावर आहे,
फक्त फक्त कागदपत्रे, बाकीचा निधी यांनी कुठेही वापरला नाही.
प्रत्यक्ष कामात नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हां, फक्त
तुमच्या बोपशेवाडीचा रस्ताही ते करू शकले नाहीत.
नाही.
मग या संदर्भात तुम्ही आबांशी काही बोलला की नाही?
बंडगर वस्तीच आबांशी बोललो, आबा करणार, आबा निवडून आलं का रोड करणार, आबा शंभर टक्के निवडून येणार, हजार टक्के येणार.
आणि बापूही उभा राहिले आणि आबाही उभा राहिले तर
बापू येणारच नाही, शंभर टक्के आबा येणार.
बापू
सगळ्या जनतेने विचार केला, मी एकटाच काय बोलत नाही, सगळे जे जनता आहे जनतेनेच आबाला हे केलंय, कारण आबा हे शंभर टक्के येणार,
म्हणजे बापू उभारले तरी बी आबा येणार.
आबा येणारच.
बाकी इतर अच्छा
बाकी कोणीही उभारू द्या, आबा शंभर टक्के लीड नाही येणार.
दुसरे उमेदवार आपले शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब देशमुख आहेत.
कोण कोण सुद्धा येत कोण सुद्धा नाही, आबा शंभर टक्के निवडून येणार, ते लीड नाही येणार.
अच्छा
कारण आबाचं कामच तसं आहे. एक जरी कोण जरी माणूस कुठला जरी ऑफिसला गेला बिगर कामाचा माघारी येत नाही.
अच्छा.
आबापाशी गेलं का कामच होते. कारण ह्याचं असं नाही ना, जरी ऑफिसला असले तरी आज वेळ नाही, उद्या या. आवाज तसं नाही, बाहेर कोण जर थांबलं आत बोलवर त्याला म्हणतात लगेच करा साहेब, इथं कामच चालू लगे, इथं दोन दिवस थांबा, तिसऱ्या दिवशी फोन करतो, हे असं हे नाही ना.
म्हणजे टाळाटाळ नाही, गेलेला गेलेल्या माणसात समाधान करूनच आबा पाठवतात,
टाळाटाळ नाही, आबापाशी टाळाटाळ नाहीच. समाधान काम झाल्याशिवाय माघारी बी येत नाही, आबा काम केल्याशिवाय माघारी माणसाला सोडत नाही, कामच करते.
त्यामुळं आबा निवडून येणार शंभर टक्के, तुम्हाला विश्वास?
शंभर टक्के जनतेने, सगळे जनताच आबाच्या मागे पाठीमाग आहे.
अच्छा, म्हणजे काय झालं तरी आबा निवडून येणार असं तुमचं.
एक हजार टक्के निवडून येणार. कोण किती उभारू दे.